मध्यरात्री गॅस कटरच्या सहाय्याने atm machine फोडून दहा लाखांची रोकड लंपास. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात चोरट्यांचा धुमाकूळ. चिखली शहरातील राऊतवाडी परिसरातील भरवस्तीत असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ए टी एममध्ये घुसून चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने ए टी एम मशीन फोडून त्यातील दहा लाख रुपयांची रोकड लांबवल्याची धक्कादायक घटना चिखली शहरात घडली आहे. चोरट्यांनी सुमारे दीड तास या ए टी एममध्ये धुमाकूळ घातला घातला व गॅस कटरच्या सहाय्याने ए टी एममधील फोडून ए टी एम मशीन फोडून ही रोकड लांबवली. यामुळे मात्र पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे ठाकले आहे. अतिशय दाट वस्तीचे असलेल्या राऊतवाडी परिसरात अशी घटना घडल्याने परिसरात नागरिकां नागरिक भयभीत झाले आहेत. पोलीस आता विविध माध्यमातून चोरट्यांचा शोध घेत आहे. सायन दैनिक khabreshyamtak, Buldhana.